मैत्रिणींनो, आपल्या जीवनातला हॅपी फॉर्म्युला जर समजून घ्यायचा असेल तर हे 5 जे सी आहेत ते लक्षात घेतले पाहिजेत. तर कोणकोणते 5 सी आहेत? तर पहिला अत्यंत महत्त्वाचा सी जर असेल तर तो म्हणजे communication and too much communication. Productive बोलणं आणि अनप्रोडक्टिव्ह बोलणं. आपण एखाद्याशी संवाद साधत असतो, त्या संवाद साधत असताना खरंच ज्ञानाची देवाणघेवाण होते की अनप्रोडक्टिव्ह बोलणं जास्त होत आहे, म्हणजेच त्याला आपण हेडेकेबलसुद्धा म्हणू शकत असतो. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कम्युनिकेशन करत असतात त्यावेळेस कम्युनिकेशन करत असताना जो संवाद होत असतो त्यावेळेस समोरच्या व्यक्तीकडून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतंय का, किंवा आपण ज्यावेळेस दुसऱ्यांकडे विचार मांडत असतो तेव्हा त्या विचारांमधून समोरची व्यक्ती आपल्याकडून काहीतरी शिकत असते का. मग कम्युनिकेशन करत असताना आपण ऑब्झर्व केलं पाहिजे की आपलं टू मच कम्युनिकेशन होतं आहे की प्रोडक्टिव्ह कम्युनिकेशन होतं आहे. So avoid too much communication. Second C जर असेल तर तो म्हणजे कम्पेअर. मग कम्पॅरिझन करत असताना, तुलना करत असताना स्वतःच्या ज्ञानासोबत तुलना करा, दुसऱ्यांच्या सराउंडिंगसोबत तुलना करू नका. बऱ्याच वेळेस काय होत असतं, ज्यावेळेस आपण बघत असतो, ऐकत असतो, त्यावेळेस आपल्या डोक्यात लगेच कम्पॅरिझन सुरू होत असते. त्यांच्या मुलाला एवढे मार्क्स मिळाले, त्यांच्या घरात हे हे आहे. मग अशा वेळेस काय होत असतं, कम्पॅरिझन सुरू होत असतं आणि कम्पॅरिझन सुरू होत असताना माइंडसेट हा बऱ्याच वेळेस लो जात असतो, माइंडसेट खराब होत असतो आणि त्याच्याने सुद्धा आपल्या विचारांची जी पातळी असते ती बिलो होत असते. So avoid the comparison. Third one is that don't crying. म्हणजे बऱ्याच वेळेस जीवनाचं जे रडगराणं असतं ते आपण दुसऱ्यांसमोर मांडत असतो आणि मग त्याच्याने अजून त्या व्हायब्रेशन्स, निगेटिव्ह व्हायब्रेशन्स युनिवर्समध्ये स्प्रेड होत असतात आणि त्याच्याने तोच इम्पॅक्ट परत आपल्या जीवनात येत असतो. म्हणून जी सिच्युएशन आहे ती चांगल्या पद्धतीने हँडल करता आली पाहिजे, त्या सिच्युएशनला फेस करता आलं पाहिजे. So don't crying. Next C is that this is the comments. Comments करत असताना आपण कोणत्या पद्धतीच्या कमेंट्स करतोय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कमेंट्स ज्यावेळेस आपण आपले विचार मांडत असतो, म्हणजे कमेंटच्या स्वरूपात विचार मांडत असताना आपल्या विचारांची पातळी कशी असते ही समोरच्याला दिसत असते आणि आपल्या विचारांची पातळी त्याच वेळेस हाय होऊ शकते ज्या वेळेस आपण नवीन नवीन नॉलेज घेत असतो. म्हणून कमेंट्सवरून सुद्धा आपली पर्सनॅलिटी समजत असते, आपली थिंकिंग ॲबिलिटी कळत असते. And the next one is that, the last one, the C is that avoid.